नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणीनो, सगळे जणांना कशा आहात? मग मजेत आहात ना? आज एक मी नवीनच विषय घेऊन आलेली आहे की आपल्या चेहऱ्यावर सतत हास्य ठेवा, स्माईल. आपल्या चेहऱ्यावर जर सतत स्माईल असली तर आपण दुःखी जरी असलो तरी आपण दुःखी दिसतो का? नाही. तर आपण सतत आनंदी आहात असं दिसतो. आणि आपल्याला दुःख लोकाला दाखवायचं नाही, तर दुःख कोणाला दाखवायचं आहे? मनाला दाखवायचं आहे स्वतःला. आपल्या आजूबाजूलाच लोक आपल्यावर जळत असणारे असतात. आपल्या आजूबाजूला लोक असतात की आपलं बरं नाही झालेलं, आपलं दुःखी झालेलं आवडणारे लोक असतात. त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे का? सुख सांगायचंय जनाला आणि दुःख सांगायचंय मनाला. म्हणून काय करायचंय माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या चेहऱ्यावर सतत हास्य ठेवायचंय. आपण जर हास्य ठेवलं चेहऱ्यावर आणि आपण सतत हसत राहिलो तर आपल्या तब्येतीसाठी पण चांगलं आहे. जर आपण हसत असू तर आपली तब्येत नॉर्मली चांगली असते. आणि दुसरी गोष्ट, आपण जर हसलो तर आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आणि आपण एक स्माईल न जर हसतच आपण जर कोणाला पुढच्याला बोललो तर आपलं काय होते माहीत आहे की एकमेकाशी संवाद पण चांगला होतो, एकमेकाशी ओळख होते, एकमेकाशी बोलणं, गप्पाचप्पा होतात आणि पुढची व्यक्ती पण आपल्याला हसतच बोलते. महत्त्वाचं आहे आपण हसलो तर. आणि आपल्या तोंडावर जर 12 वाजले तर पुढची व्यक्ती आपल्याला चांगलं बोलेल का हो? नाही बोलत, ती पण नाराजगीनच बोलते. म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा आपण सकाळी उठल्या उठल्यापासून आपल्या चेहऱ्यावर सतत स्माईल ठेवायची. असू द्या तुम्हाला लाख दुःख असू द्या, अडचण नाही, पण बाहेर घराच्या पडताना, घरात उठताना, वावरताना घरच्या लोकांसोबत सतत स्माईलनं म्हणजे हसत खेळत जगायचे जीवन. जितकं तुम्ही हसत खेळत जीवन जगसाल ना तेवढं तुम्ही निरोगी पण राहसाल. हसण्याचे खूप काही फायदे आहेत, पण आपण काय करायचं माहिती आहे का, सगळ्याचं स्वागत जे करायचं आहे, सगळ्याला बोलायचं आहे, फोनवर बोला, कुठे बोला, पण थोडंसं स्माईल देऊन बोला, थोडं आनंदात राहा आणि आनंदानं बोला. असल दुःख तेवढ्यापुरतं दुःख करायचं, 5 मिनिटाला नो. अशा पद्धतीनं जर तुम्ही जगलात तर तुमच्या दिवसाची पण सुरुवात चांगली होईल आणि लोकाला पण तुमचं दुःख दिसणार नाही आणि लोकं पण म्हणणार आहेत की हे सुख खाऊन पिऊन सुखी समाधान आहेत. आणि तसंच जगायचं आहे, त्याच पद्धतीने जगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नको तिथं बडबड नका करू, नको तिथं त्या लोकाला बोलत बसू नका. जिथं गरज आहे, जिथं आपल्याला बोलणं आवश्यक आहे त्याच लोकाशी गप्पा छप्पा मारा, त्याच लोकाशी फोन लावा, त्याच लोकाला बोला आणि नको ती फालतूची बडबड नकोच. काय होते माहीत आहे, नको ती बडबड जर केली तर आपली इज्जत कमी होते, आपला भाव कमी होतो. आपल्याला कोणी काय म्हणतात, उगं बडबड करते तो, काय त्याच्या नादाला लागतं, जाऊ द्या ना, चला आपल्याला भरपूर काम आहे. हे लोक असे बोलतात. म्हणून काय करायचं माहीत आहे, नको ती बडबड बंदच करायची. आपण नको ती बडबड करणं थांबवायचे. कामापुरतंच बोला, कामापुरतंच हसा आणि कामापुरतं, कारण आपण जर कामापुरतं बोललो ना, काय होणार आहे माहिती आहे? पुढच्या माणसाला कामापुरतं बोलल्यानंतर पुढचं माणूस पण आपल्याला इज्जत देऊन, मान देऊन बोलणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय होणार आहे माहीत आहे? आपला स्वभाव बदला. जर आपल्यामध्ये जर कुठला गोष्टी कमतरता असेल, आपल्या गोष्टीत चिडचिडपणा करायचा स्वभाव असेल, आपल्याला कोणाला चांगलं बोलता येत नसेल, तर आपला स्वभाव बदलायचा आहे. स्वभावावर खूप काही गोष्टी आहेत. स्वभाव एवढा चांगला ठेवायचा आहे, चांगला ठेवायचा आहे. स्वभाव बदलतो, पण ते स्वभाव बदलण्यासाठी आपल्याला थोडा प्रयत्न करावा लागणार आहे. तर काय करायचं आहे माहिती आहे का? आपला जर मूळ स्वभाव चांगला असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मूळ स्वभाव जर आपला चांगला नसेल तर आपला स्वभाव बदलणं खूप गरजेचं आहे. कारण स्वभाव बदलल्यानंतर दूर गेलेली लोकंसुद्धा आपल्या जवळ येतात. कशामुळं? आपल्या स्वभावामुळं जर दूर गेलेली लोकं असतील, आपला स्वभाव आवडला नसल्यामुळं, तर ती दूर गेलेली लोकंसुद्धा आपल्या जवळ येतात. तर मला एकच सांगायचं आहे व्हिडिओमधून की व्हिडिओ पूर्ण बघा, आणखीन खूप काही टिप्स आहेत. आणि दुसरी गोष्ट, स्वभावाला बदलता येते. स्वभाव आपला स्वभाव आहे, आपल्याच हातात आहे. म्हणून काय करायचं आहे माहिती आहे का? स्वभाव बदलायचा. नको त्या गोष्टी बाहेर नको, नको त्या गोष्टी बाहेर सांगत फिरू नका. एकेकाला खूपच स्वभाव असते बघा की घरातल्या गोष्टी, मनातल्या गोष्टी, कुठल्याही गोष्टी सांगाव त्या बी नाही सांगाव ते बी दुसऱ्या लोकाला सांगून मोकळं व्हायचं. मग दुसऱ्या लोकाला सांगून मोकळं झाल्यामुळं कधी काय काय होते माहीत आहे? कधी खूप मोठा घाटा होते. आपल्या मसलती आपल्या घरातल्या मसलती आपल्या घरातच असल्या पाहिजे, आपल्या मनातच असल्या पाहिजे. आपल्या मनाच्या कप्प्यामध्ये आपल्या जीवनाच्या काय गोष्टी सांगा ना, मन मोकळं करा, पण ज्या सांगायच्या त्या. त्यामुळं काय करायचंय, तुमचा जर असा स्वभाव असेल की प्रत्येक गोष्ट बाहेर सांगत हिंडायची, तर ते स्वभाव बदलला पाहिजे, माहीत आहे. आणि दुसरा एक असा विषय म्हणजे मेहनत करायची. मेहनत करायची, मेहनत केल्यानंतर यश जरी नाही आलं, हिंमत हारायची नाही. जिथं मेहनत आहे, जिथं कष्ट आहे, तिथं यश आहेच. कधी लवकर येतं कोणाला, कोणाला उशिरा येतं, पण यश हे हमखास आहे. त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे? हिंमत अजिबात हारायची नाही. सतत आपण मेहनत करत राहायचे. आपण जे काम करतो ते त्या कामामध्ये सातत्य ठेवायचं आहे. यश नको येऊ द्या ना, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, पहिली पायरी. त्यामुळं अपयश आलं तर दुसरी पायरी चढायला आपल्याला सोपं जाते. त्यामुळं अपयश हे येऊ द्या ना, काय हरकत आहे अपयश आलं तर, काहीच नो प्रॉब्लेम. अपयश आलं तरी हारायचं नाही, जो हरला तो संपला. म्हणून सतत आपण काय करायचं आहे, आपलं कर्तव्य आहे हिंमत मेहनत करण्याचं, ती मेहनत आपण सातत्यानं चालूच ठेवायची आहे. मग भले म्हणसाल तुम्ही की किती दिवस, आयुष्यभर करावं लागणार आहे हो. ह्या जगण्यासाठी आपल्याला आयुष्यभर मेहनत करावंच लागणार आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि दुसरी गोष्ट आपल्या प्रतिक्रिया कळवा. तुम्हाला काही या माझ्या व्हिडिओबद्दल जर प्रतिक्रिया द्यायची असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि काय करायचं माहीत आहे, आपला स्वभाव बदलून झाला, आपली मेहनत झाली, आपलं हास्य झालं, आपलं सगळ्या गोष्टी झाल्या, पण एक अशी गोष्ट आहे बघा, तुम्हाला मी सांगते, आपण कितीही लोकाला आपलं समजलं, आपण कितीही लोकाला आपलं समजलं की ते आपल्या म्हणजे उपकाराची जाण ठेवतच नाहीत, पण ते आपल्यासोबत परक्यासारखेच वागतात. आता त्याला काय करायचं? म्हणून त्यांच्यासोबत चांगलं राहायचं नाही का, त्याच्यासोबत चांगलंच राहायचं, चांगलेच कर्तव्य करायचे, त्यांना चांगलीच मदत करायची, त्यांनी साथ देऊ अथवा न देऊ, तो आपण मनात ठेवून घ्यायचं नाही की मी एवढा सपोर्ट केला पण ते मला चांगलंच तोंडानं सुद्धा भेटलं तर बोलत नाही, बोलना झाले, नको बोलू द्या ना, काय हरकत आहे, नाही बोलत चालतंय, पण कर्तव्य करत राहा, एकमेकाला मदत करत राहा. जो अडचणीत सापडला आहे त्याला मदत करणं आपलं मनुष्याचं आद्य कर्तव्य आहे, त्यामुळं मदत करायची. आपण खूप जणाला सहकार्य करतो पण ते काय करतात, उलटून आपल्याला बोलायला सुद्धा तयार नसतात. बोलायला जाऊ द्या ना, काय होतंय, मनुष्याचा स्वभाव आहे, आपला स्वभाव बदलून आपल्याला जगायचं आहे बघा, दुसरं काहीच नाही. मग पुन्हा अशाच नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया पुन्हा. चला नमस्कार.